नमस्कार, फास्ट आणि बेस्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले स्वागत करत आहे. आजचा तसेच 48 तासाचा हवामान पाहूया. एकंदरीत आज थोडासा पावसाने बळ केलेला आहे, जोर वाढलेला आहे. पश्चिमी आवर्तनसुद्धा उत्तर भागातून जास्ती प्रमाणात आलेले ढगाळ हवामान स्थिती उत्तर भागात पण आहे आणि दक्षिण भागातून जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं होतं ते त्याची तीव्रता वाढवून आता त्याची तीव्र स्वरूपात धारण केलेलं आहे. आणि उत्तर भागात हलका पाऊस व गारपीट होण्याची शक्यता उत्तर भागातून मध्य भागातून दाखवत आहे. आजचा हवामान आहे ह्यो. आणि इकडे पाहायला गेलं तर कालच्यासारखीच हवेची चक्राकार स्थिती आहे आणि इकडे मुंबई नाशिक या दरम्यान द्रोणी स्थिती आहे. मेन म्हणजे फरक काय झाला आहे, जे अरबी समुद्रात कमी दाबक क्षेत्र होतं त्याची तीव्रता वाढली आहे आणि केरळ साईडला ते आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडं गुजरात साईडला, नाशिक गुजरात साईडला एक द्रोणी स्थिती झालेली आहे. आणि जे हवेचं चक्राकार स्थिती कमी दाबक क्षेत्र समुद्रातलं ते विस्तारित कालचा पण व्हिडिओ बघा, विस्तारित स्वरूपात सांगितलेलं होतं, त्याचा जोर अधिक झालेला आहे. आणि इकडे दक्षिण भागातलं जे आहे कमी लो प्रेशर कमी दाबाचं क्षेत्र आग्नेय साईडला श्रीलंकेच्या ते थोडंसं डीम पडलं आहे. इकडं मेन महत्त्वाचं काय, केरळ कर्नाटक साईडला ते कमी दाबाच्या क्षेत्राचा अंश आलेला आहे, त्यामुळं पावसात किनारपट्टी तसेच इतर उर्वरित भागात पावसात वाढ होण्याची शक्यता आहे, असे संकेत हे मॉडेल दाखवत आहे. मुंबई जालना ह्या परिसरात सुद्धा एक द्रोणी स्थिती उद्या निर्माण होईल. पावसाचा जर विचार ढगांचा विचार करायला गेला तर कमी दाबाचं क्षेत्र जे आहे त्याची तीव्रता भरपूर भयानक प्रमाणात समुद्रामध्ये वाढलेलं आहे आणि मंगळूर आणि कर्नाटकच्या किनारपट्टीला ते येऊन पोचत आहे. त्याच्या अनुषंगानं पाहायला गेलं तर गोवा, हुबळी, बेळगाव ह्या साईडला संपूर्ण आणि कर्नाटक भागात ढगाळ हवामान स्थिती झालेली आहे आणि पावसाचे ढग तिथे आता आलेले आहेत. कमी अधिक प्रमाणात पावसाचे ढग उत्तर भागातसुद्धा आहेत. आणि इकडे पश्चिमी आवर्तन जे येणार आहे, या लागले लागोपाठ लागोपाठ पश्चिम आवर्तन जे येतं त्याचाही परिणाम ते ढगाचा पावसावर परिणाम दाखवत आहे. इकडे उत्तर मध्य भागात सुद्धा पावसाने हजेरी लावलेली आहे आणि तिथं गारपीट होण्याची सुद्धा शक्यता वाटत आहे. इकडे सांगली, गोकाक, गोवा ह्या साईडला ढगाळ हवामान झालेलं आहे. पावसाचे ढग होण्याची, पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. बेळगाव भागात पावसाचे ढग आलेले आहेत. क्वचित ठिकाणी पाऊससुद्धा चालू असेल हुबळी, बेळगाव ह्या साईडला. उद्याही तीच परिस्थिती राहणार आहे मित्रांनो. उद्या सायंकाळी पावसाचा जोर अधिक वाढणार आहे. हे सायंकाळचंच आहे आणि त्यामुळं कर्नाटक किनारपट्टीला मुसळधार पाऊस पडण्याचे संकेत हे दाखवत आहे. मित्रांनो, कमी दाबामुळे इकडे पूर्ण कर्नाटक धरून दक्षिण भाग तो पावसाने व्यापलेला आहे. पाऊस पडणार आहे तिथे आणि इकडे उत्तर भागात सुद्धा काहीसा प्रमाणात पाऊस पडणार आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि कालचाही व्हिडिओ बघा, त्याच्यात थोडीशी माहिती दिलेली असतो, अगोदरच्या व्हिडिओत दिलेला असतो. उद्याही तीच स्थिती राहणार आहे. थोडंसं उद्या थोडासा जोर जरी कमी दाखवत असला तरी उद्या पण बऱ्यापैकी जोर दाखवत आहे. इकडे मध्य भागात नागपूरच्या उत्तर साईडला जालना ह्या परिसरातसुद्धा ढगांची गर्दी व तिथं पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर भागातून जे पश्चिमी आवर्तन आलेलं होतं ते पश्चिमी आवर्तन पूर्णपणे भारतामध्ये आलेलं दाखवत आहे. इकडे उद्या 48 तासात सांगली, सोलापूर, नांदेड या साईडला महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान स्थिती होऊन एखादं दुसरे पाऊस पडण्याची शक्यतासुद्धा वाटत आहे. इकडं दक्षिण भागात बघायला तर हुबळी, बल्लारी, नंद्याल, मंगलोर ह्या साईडला बऱ्यापैकी, मंगलोर साईडला जर मुसळधार पाऊस पडणार आहे. कोइंबतूर, मंगलोर ह्या साईडला मुसळधार पाऊस पडणार आहे. दक्षिण भागात मुसळधार पाऊस पडणार आहे. बीड, संभाजीनगर ह्या परिसरात ढगाळ हवामान स्थिती होऊन तिथं क्वचित ठिकाणी हलकासा पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. अकलूज, सांगली, सोलापूर ह्या साईडला सुद्धा 48 तासात विजापूर साईडला पावसाचे ढग येऊन हलकासे पाऊस पडण्याची शक्यता आहे. गोवा, गोकाक, बागलकोट ह्या साईडला सुद्धा पावसाची शक्यता आहे. बऱ्यापैकी हलका मध्यम पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. जळगाव, लोणार, अकोला ह्या परिसरात बऱ्यापैकी पाऊस पडण्याची शक्यता दर्शवत आहे. आणि इकडे भोपाळ उत्तर साईडला सुद्धा मी संपूर्ण देशाचा थोडक्यात हवामान अंदाज देत असतो, ते जेणेकरून कुठं पाऊस आहे आपल्याला कळण्यासाठी. नागपूरच्या उत्तर साईडला, अमरावती ह्या साईडला सुद्धा पावसाने प्रचंड असे प्रमाणात जोर केलेला आहे. जागोजागी गारपीटसुद्धा होणार आहे.
इकडे हे भोपाल उत्तर भोपाल वगैरे आहे ते भाग आहे तो त्या साईडला सुद्धा पावसाने जोर केलेला आहे. एकंदरीत काय संपूर्ण देशामध्ये पावसाने जोर केलेला आहे. हा अंदाज मी 10 दिवसापूर्वी, एक 5-6 दिवसापूर्वी तर दिलो आहे. बघा तुम्ही 5-6 दिवसाचा व्हिडिओ, त्यात तुम्हाला कळेल की मी अगोदरच ह्याचा अंदाज दिलेला होता. इकडे केरळच्या साईडला लो प्रेशर तयार झालेलं आहे, त्या साईडला भयानक पाऊस पडताना दिसत आहे. अगोदरचे व्हिडिओ पाच चला.